हा. रेकॉर्डिंग झालं.
वंदे मातरम. निर्भय महाराष्ट्र पार्टी पुणे. आज शशिकांत पाटील भाऊ पंढरपूरहून आले होते. त्यांचा जागेचा विषय होता. तर आम्ही राजेंद्र गोयल साहेब, जमीबंदी आयुक्त, भूमी अभिलेखा यांच्याकडे जाऊन त्यांना दाखवले का कागद, तर त्यांनी समाधानकारक उत्तर देऊन सरांचं समाधान केलेलं आहे. बोला सर.
मी शशीशेखर पाटील, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझं सिटी सर्वे नंबर, घर नंबर 991 या ठिकाणी माझ्या घरातल्या व्यक्तीने म्हणजे मृत्यूपत्र केलं होतं आणि खालच्या पंढरपूर तालुक्याला तो निकाल माझ्या बाजूने झाला होता आणि त्यांनी त्यांनी अपील केलं दुसऱ्या व्यक्तीने आणि तिथल्या जो जिल्हा अधीक्षक असतो सोलापूर, त्यांनी त्या आदेश देताना खोटा निकाल दिल्यासारखा दिला होता निकाल. आम्हाला त्याचा संशय आला आणि आम्ही त्याची बरेच वर्षानंतर आम्हाला ह्या कागदपत्राची शहानिशा केल्यानंतरनं त्याचा कालावधी उलटला गेला आणि नंतर आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टी, जितेंद्र भावे हे अध्यक्ष आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्ही पुण्याला संपर्क केला. त्यामध्ये आम्हाला श्री प्रशांत घोलप सर तसंच तावरे सर यांच्याशी मी संपर्क साधला आणि असं असं झालेलं आहे आणि मला ह्याला न्याय मिळावं. मग त्यांनी म्हटले एक दिवशी तुम्ही पुण्याला या, तुमची तक्रार नोंदवा. आणि त्या पद्धतीने मी तक्रार नोंदवली आणि आज 12 तारीख 12/6/2025 या दिवशी मी आज जमाबंदी आयुक्त
राजेंद्र गोळे साहेबांना,
भूमी अभिलेख राजेंद्र गोळे साहेबांना आम्ही तिथं आमचा विषय मांडला. त्यांनी एवढं उत्सुकपणे म्हणजे व्यवस्थित आम्हाला न्याय दिला आणि त्याच्यावर आम्हाला सांगितलं की तुमच्या बाजूने झालेलं आहे आणि ह्याच्यावर मी तरीच ॲक्शन घेतो म्हटले. तुम्ही ते सर्टिफाय सोलापूरकडनं जिल्हाध्यक्ष घोडके यांच्याकडनं तरीच सर्टिफाईड कागद घ्यावा आणि याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो आणि निर्भय पार्टीचे बी आम्ही धन्यवाद मानतो. वंदे मातरम.
मालक वंदे मातरम.
वंदे मातरम, मालक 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 वंदे मातरम.
मालक मालक जनताच मालक मालक.